पहाड़ों की तरफ चले जाते हैं धोखे बाद उसने तब तक बता दिया अब पक्षी मुझे नहीं छोड़ेंगे सब पक्षी तो बहुत गुस्से में की गए थी सभी पक्षी भागते हुए वहाँ पर

आणि पाच मिनटासाठी याला उकळा देऊ आता आपण ठेवायच्या साखर बघा आता गरम झालेलं आहे आपलं रेडी गॅस मी बंद केलेला आहे आपला आता जेवणासाठी ताट झालेला आहे रेडी मी बनवली आहे आज भेंडीची भाजी भेंडीची भाजी चपाती डाळ भात अशा प्रकारे झालेला आहे रेडी खाण्यासाठी रेडी आहे या जेवायला